हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी नवरात्री स्पेशल उपवासाचे शरीरासाठी अतिशय फायदेशीर आणि चविष्ट असे आप्पे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे आप्पे वरतून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असे असणार आहे, शिवाय खूप पौष्टिकसुद्धा, कारण यामध्ये आपण वरईचा किंवा भगरीचा वापर केलेला आहे आणि त्यामुळे यामध्ये भरपूर प्रमाणात proteins, fibre, calcium, iron, vitamins आणि वेगवेगळ्या प्रकारचे खनिजे, अँटीऑक्सिडंटची मात्रा जी आहे ती भरपूर प्रमाणात आहे आणि पचायला हलकी असल्याने शरीर दिवसभर हलके आणि एनर्जेटिक राहते. त्यामुळे फक्त उपवासालाच नाही तर वर्षभर या धान्याचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. वरईलाच हिंदीमध्ये सामो चावल आणि इंग्रजीमध्ये Barnyard Millet म्हणतात. आज आपण भगरीचे आप्पे बनवणार आहोत आणि यामध्ये थोडासा साबुदाण्याचा सुद्धा समावेश असणार आहे. आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक पेला भगर घेतलेली आहे आणि अर्धा पेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्याचा वापर तुम्ही कमी करून भगरीचं प्रमाण वाढवू शकता. हे दोन्ही धान्य स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्ये सात ते आठ तास भिजत घालायचं आहे. रात्री भिजत घातलं झोपताना तरी चालेल, म्हणजे वरईतील पोषक घटकाचे प्रमाण अजून वाढतं. साबुदाणा आणि भगर व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. थोडंसं पाणी बाजूला काढायचं आहे, नाहीतर बॅटर खूप पातळ होईल आणि याच पाण्यामध्ये आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आप्पे बनवण्यासाठी अशा पद्धतीचं पीठ आपल्याला हवं आहे. आता हे पुन्हा तीन ते चार तास झाकून ठेवायचं. निदान एक ते दीड तास तरी झाकून ठेवायचं, म्हणजे बॅटर चांगलं होतं आणि आप्पे चांगले होतात. इथे आपलं बॅटर जे आहे आप्प्यांसाठीचं अगदी व्यवस्थित तयार झाले. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. चार हिरव्या मिरच्या, एक छोटा अद्रकचा तुकडा थोडा जाडसर वाटून घेतलेला आहे, ते घालून घ्यायचं आणि जिरंसुद्धा मी इथे थोडं वापरलेलं आहे. एका मोठ्या बटाट्याचा जाडसर किस स्वच्छ धुवून चांगला निथळून घालायचा. यामध्ये तुम्ही लाल भोपळ्याचा किस घातला तरी उपवासाला तो चालतो. आणि त्यावेळी चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित चांगला मिक्स करून घ्यायचा. आप्पे पात्राला थोडं थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि व्यवस्थित तापवून घ्यायचं अगोदरच. चांगलं तापल्यानंतर आप्पे पात्र गॅस जो आहे तो मंद ते मध्यम करायचा आहे, खूप फुल नाही ठेवायचा. आणि अशा पद्धतीने आप्पे पात्रांमध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. हे आप्पे पात्र खोलगट असल्याने यामध्ये आप्पे खूप छान होतात आणि जाड तळ आहे त्यामुळे दोन्ही बाजूने अगदी कुरकुरीत खमंग असे भाजले जातात. तुम्ही आप्पे बनवण्यासाठी तेलाचा किंवा तुपाचा वापर कमीत कमी सुद्धा करू शकता. मंद ते मध्यम गॅसवर सुरुवातीला झाकण ठेवून आप्पे एका बाजूने खमंग भाजून घ्यायचे आहे.
पीठ घालून झाल्यानंतर सुरुवातीला झाकण ठेवायचं आहे, नंतर झाकण नाही ठेवायचं. आणि आप्पे न चिकटता अगदी खमंग असे भाजले गेलेले आहेत. दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशीच खमंग भाजून घ्यायची. आप्प्यांसोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची किंवा ओल्या खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची आमटी बनवायची. आणि हे आप्पे गरमागरम आश असेचसुद्धा खूप छान लागतात. या पिठामध्ये हवं असल्यास तुम्ही एक चमचा भाजलेल्या दाण्याचा कूटसुद्धा घालू शकता, परंतु मी शेंगदाण्याची चटणी यासोबत खाण्यासाठी केलेली आहे त्यामुळे नाही घातला. आणि फक्त दह्यासोबतसुद्धा हे गरमागरम आप्पे खूप छान लागतात. दोन्ही बाजूंनी खमंग भाजले की आप्पे काढून घ्यायचे. कमीत कमी साहित्यामध्ये आणि बनवायलासुद्धा खूप सोपे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे आप्पे नक्की बनवून बघा येणाऱ्या उपवासामध्ये. आणि अगदी खमंग, कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असे हे आप्पे झालेले आहेत, एकदम जाळीदार असे आणि चवीलासुद्धा तितकेच छान झालेले आहे, अतिशय छान लागतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी उपवासाची भाजणी टाकलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि यापुढे सुद्धा उपवासाच्या फराळाच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटसुद्धा टाकत जा. व्हिडिओ भरपूर शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना. Thank you, bye.